Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण छोलेची अप्रतिम अशी भाजी पाहणार आहोत. खूपच चविष्ट आणि कमी साहित्यामध्ये झटपट अशी तयार होणारी ही भाजी आहे. डब्यासाठी तर उत्तम पर्याय आहे. तर चला रेसिपीकडे वळूयात. तर इथे मी छोले रात्रभर भिजवून ठेवले होते. आता छोले 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. कुकरमध्ये 1.5 ग्लास पाणी टाकून छोले आपण 3 शिट्ट्या लावून शिजवून घेऊया. 3 किंवा 4 शिट्ट्यामध्ये छोले आपले छान मऊसूत असे शिजले जातात. तर इथे गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. कढई तापली की त्यामध्ये तेल घालूया. तर इथे मी 1 पळी तेल वापरलेलं आहे. तर 2 लहान आकाराचे कांदे मी इथे अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत, कारण की हे कांदे आपल्याला नंतर न वाटायचे आहेत, त्यामुळे तुम्ही कसेही कांदे कट करू शकता. कांदा थोडासा परतत आला की यामध्ये आपण 2 लहान आकाराचे टोमॅटो घालूया. लहान आकाराचे 2 किंवा एक मोठ्या आकाराचा टोमॅटो तुम्ही घातला तरी देखील चालेल. टोमॅटो आणि कांदा छान मऊ शिजवून घेऊया. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या देखील इथे मी टाकलेल्या आहेत, ते देखील तेलामध्ये छान फ्राय करून घेऊया. आता हे वाटण छान बारीक करून घेऊया. छान आपल्याला फाईन पेस्ट करायची आहे याची, जाडसर ठेवायचं नाही, एकदम बारीक वाटायचं आहे, म्हणजे ग्रेव्ही देखील आपली खूप छान होते. तर बघा 4 शिट्ट्या करून मी ह्या छोले शिजवून घेतलेले आहेत. अशा प्रकारे मऊसूत छोले आपले शिजले पाहिजे. आता ज्या कढईमध्ये कांदा टोमॅटो आपण परतून घेतला होता त्याच कढईमध्ये 3 पळ्या तेल घालून घेणार आहे. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण या भाजीला तेल थोडंसं जास्तच लागतं, म्हणजे भाजी चमचमीत होते. आता यामध्ये काही खडे मसाले ॲड करूया. तर इथे मी 2 तेजपत्ता वापरले आहे, 2 लवंग वापरलेला आहे, दालचिनी वापरलेला आहे आणि विलायची वापरलेली आहे. विलायची आपण थोडीशी फोडून घेऊया, म्हणजे त्याचा जो फ्लेवर आहे तो तेलामध्ये किंवा भाजीमध्ये छान उतरतो. एक मोठा चमचा जिरे टाकलेले आहेत, जिरे देखील छान फुलून द्यायचं आहे. आता इथे मसाल्यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि हळद घेतलेली आहे. गरम मसाला नसेल तर त्या जागी तुम्ही किचन किंग मसाला किंवा मटन मसाला देखील वापरू शकता. आता हे मसाले तेलामध्ये आपण छान फ्राय करून घेऊया. अशा पद्धतीने तेलामध्ये जर मसाले फ्राय केले की भाजीला रंग आणि तरी खूप छान येते. आता जे वाटण वाटलेलं ते देखील आपण घालून घेऊया आणि व्यवस्थित असं मिक्स करूया.
वाटण आपल्याला कमीत कमी 5 ते 6 मिनटं तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे वाटणाला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण फ्राय करून घेऊया. आता 3 ते 4 मिनटं हे वाटण फ्राय करून झालं की यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि पुन्हा 4-5 मिनटं वाटण फ्राय करून घेतलेलं आहे मी. चवीनुसार थोडंसं मीठ घालून पुन्हा हे वाटण फ्राय करून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने मसाल्याला खूप छान असं तेल सुटलेलं आहे. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता जे शिजलेले छोले आहेत ते आपण यामध्ये घालून घेऊया. तर इथे मी थोडीशी घट्टसरच अशी भाजी ठेवणार आहे. जर तुम्हाला पातळ करायची असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता ही भाजी छान व्यवस्थित अशी मिक्स करूया आणि लागेल असं थोडंसं पाणी यामध्ये घालूया. आता ज्या भांड्यामध्ये वाटण वाटलेलं होतं त्याच भांड्यात थोडंसं अगदी पाणी घालून मी हे पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि 3 ते 4 मिनटं भाजी मंद आचेवरती शिजून घेणार आहे. तर बघा, आपली आजची छोलेची रेसिपी झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनेलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.